आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही?
शेतीला पाणी, शेतीला पाणी, शेतीला पाणी, सांगलीला पाणी, अरे जतला पाणी,
दुष्काळाच्या सवलती.
अरे जतला पाणी, अरे जतला पाणी, अरे खानापूर आटपाडीला
काँग्रेस पक्षाचा सवलती पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या हक्काचं, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो, विजय असो, विजय असो.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही?
अरे शेतीला पाणी, शेतीला पाणी,
शेतीला पाणी,
सांगलीला पाणी, अरे जतला पाणी,
दुष्काळाच्या सवलती.
खानापूर तालुका, आटपाडी तालुका, कवठेमहांकाळ, मिरज आणि विशेष करून जत तालुका अशा अनेक तालुक्यांमध्ये पाणी टंचाई व दुष्काळाची परिस्थिती ही नाईलाजाने दुर्दैवाने परिस्थिती. नागपूरचं अधिवेशन असेल.
आज काँग्रेस पक्षाचं आमचं शिष्टमंडळ, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार उत्तमदादा विशाल पाटील जे आहेत, जयश्री वहिनी आहेत, प्रसादजी पाटील आहेत, आज आम्ही मोर्चा काढलेला आहे जिल्ह्यातल्या पाणी प्रश्नासंदर्भात. मार्चचा दुसरा आठवडा, एप्रिल, मे आणि जून हे 4 महिने जे आम्हाला अंदाजित दिसत आहेत प्रचंड कडक उन्हाचे उन्हाळा.
रोल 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 चला. दुष्काळाच्या पाण्यासाठी दोन आमदारांना रस्त्यावर उतरून मोर्चा काढावा लागतोय. सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळाच्या पाण्यावरून राजकारण सुरू आहे का? आज नेमकं काय केलं तुम्ही आणि तुमचं मत काय आहे?
गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, चर्चेच्या माध्यमातून जिल्ह्याचं प्रशासन असेल, पाटबंधारे विभाग असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राज्याचे संबंधित खात्याचे मंत्री महोदय असतील, सातत्याने आम्ही त्यांना पाठपुरावा करतोय, विनंती करतोय की ऐन उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता सांगली जिल्ह्यातला निम्मा भाग म्हणजे निम्मे सांगली जिल्ह्यातले तालुके हे दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहेत. शेतीच्या पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना हळूहळू भासवत चाललेली आहे. काही गावांमध्ये तर पिण्याच्या पाण्याचीही टंचाई भासवत चाललेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये पिण्याचे टँकर चालू आहेत. जत हा सर्वात जास्त आज पाणी टंचाईने प्रभावित आहे. त्याचबरोबर आज कडेगाव तालुका असेल, खानापूर आटपाडी असेल, मिरज तालुका, कवठेमहांकाळ तालुका ह्यातलाही काही भाग आज दुष्काळाने प्रभावित झालेला आहे. ह्याच्यासाठी आज शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना समजून घेत आज आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत. नियमित पाणी सांगली जिल्ह्याला हक्काचं मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचं राजकारण होऊ नये ही सांगली जिल्ह्याच्या नागरिकांची, सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.